सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर तालुक्यातील श्री क्षेत्र गोरक्षनाथ आश्रम शेंडी येथे गुरुपौर्णिमेनिमित्तानं सात दिवसीय अखंड यज्ञ सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. तर सतरा जुलैला मोठ्या उत्साहात या उत्सवाची सांगता झाली. आयुर्वेदाचार्य बापू महाराज भगत यांच्या पुढाकारातून पार पडलेल्या या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली, ज्यामुळं आश्रम परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. सकाळी सुरू झालेल्या धार्मिक सोहळ्यामध्ये दिवसभर अनेक कार्यक्रम पार पडले, तर सायंकाळपासून महाअभिषेक आणि अखंड प्रवचनाचं आयोजन केलं गेलं, ज्यात अनेक भाविकांनी श्रद्धेनं सहभाग घेतला.
हा या ठिकाणी या गोरक्षनाथ महाराज दरबारामध्ये हा अहोरात्र हा गोरक्षनाथाचा नामस्मरण आणि हा याग संपन्न झाला. त्याची आज सांगता आहे आणि या सांगतेसाठी सर्व आलेले त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आज सकाळपासून काय काय कार्यक्रम आहे?
आज सकाळपासून होम हवन आणि अभिषेक, महापूजा आणि सांगता, पूर्णाहुती इत्यादी कार्यक्रम झालेले आहे आणि आता महाप्रसाद कार्यक्रम चालू आहे.
गोरक्षनाथ आश्रम श्री क्षेत्र शेंडी या ठिकाणी हरिभक्तीपरायण आयुर्वेदाचार्य बापू महाराज भगत यांच्या आयोजनाखाली, मार्गदर्शनाखाली गेल्या सात दिवसापासून गोरक्षनाथ भगवंताच्या दरबारामध्ये भव्यदिव्य अशा अ, यज्ञाचं आयोजन केलं गेलं आणि त्या यज्ञाची पूर्णाहुती आज होत आहे. त्यानिमित्तानं अ, आदरणीय आयुर्वेदाचार्य बापू महाराज भगत यांच्यावर प्रेम करणारी सगळी भाविक मंडळी या यज्ञाच्या पूर्णाहुतीला या ठिकाणी हजर राहिली आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्यदिव्य अशा स्वरूपाचा हा यज्ञ पूर्ण झाला. आ, आमच्या प्रवचनाच्या कार्यक्रमाने या ठिकाणी या कार्य या कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व भाविकांच्या मनामध्ये आणि त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवान गोरक्षनाथाविषयी प्रेम निर्माण व्हावं आणि सर्वांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात हीच गोरक्षनाथाचे नाथाच्या चरणी प्रार्थना.
यज्ञ या ठिकाणी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं चैतन्य गोरक्षनाथाच्या कृपेनं गेल्या सात दिवसापासून म्हणजे गुरुपौर्णिमेपासून तर आज गुरुवार याची सांगता या ठिकाणी होती. महाराजही आळंदीहून या ठिकाणी आलेत. महाराजांचे सर्वांच्या वतीनं हरिभक्तपरायण बापूजी महाराजांच्या वतीनं आभार मानतो, वाघ साहेबांचे आभार मानतो. सर्वच ज्ञानी गुणी मंडळी आपण नाथ भक्त आहात.
सात दिवस महाराजांनी या ठिकाणी स्वहम आहुती या ठिकाणी दिली. जगाच्या कल्याणा कशा करता हा यज्ञ, हे तूप, हे समिधा हे कशा करता? जगाच्या कल्याणासाठी नाथांनी या ठिकाणी हिमालयामध्ये गोरक्षनाथांनी यज्ञ केला. सूर्यदेवतांना साक्षी आहे, कारण गोरक्षनाथांचा जन्म हा सूर्यदेव जेव्हा मच्छिंद्रनाथांनी सरस्वतीच्या हातामध्ये अंगारा दिला, मच्छिंद्रनाथ म्हणतात अरे तू निपुत्री घेत, मला तुझ्या हातची भिक्षा नको. तेव्हा तिला अंगारा भस्म दिला की ते भस्म तू सेवन कर, तुझ्या पोटी पुत्र होईल, मी बारा वर्षांनी जेव्हा येईन. ती कनकगिरी ग्राम गौड बंगालमध्ये त्या माऊलीने घेतला तो भस्म आणि उकिरड्यात टाकून दिला. अशा सुवासनी बसल्या, अगं बाई ह्या राखानी ही जी लोक चटके चांडाळ चौकडी करणारे गोमाशी करून घेतात, कारण द्वापारयुग संपला आणि कलियुगाची सुरुवात झाली. कलियुग कलियुगाच्या सुरुवातीच्या काळामध्ये करणी कवटार ह्या सगळ्या गोष्टी महिला फार विश्वास ठेवत होत्या, म्हणून तिने तो अंगारा घेतला आणि गौरी कुंडात ज्या ठिकाणी गायांचं शेण टाकतात त्या ठिकाणी तो अंगारा टाकला. बारा वर्ष गोरक्षनाथांनी तिथं त्या गौरी कुंडामध्ये वास्तव्य केलं. बारा वर्षानंतर मच्छिंद्रनाथ जेव्हा आले त्या ठिकाणी त्या चंद्रगिरी गावामध्ये त्या भिक्षा मागण्यासाठी गेले. माई भिक्षा देते म्हणून पुत्र कुठे? तिला आठवण झाली की अरे अरे मला, तेव्हा त्यांनी सत्वरानं हा लोहपात्र उकरीला, तो उकंडा उकरला आणि त्या ठिकाणून गोरक्षनाथाला प्रगट केलं. तेव्हा ती मैना ती रडू लागली, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागला. मच्छिंद्रनाथांनी पाहिलं की अरे अरे बारा वर्ष माझ्या लेकराला तू त्या उकिरड्यामध्ये त्या गौरी कुंडामध्ये थांबवलं, त्याला श्वास घेता आला नाही. जगाच्या उद्धाराकरता निर्माण झालेले भगवान गोरक्षनाथांना तेहतीस कोटी देवांनी आशीर्वाद दिले. गोरक्षनाथ देवतांची कुठं समाधी नाही, ती चिरंजीव देवता आहे आणि ती देवता म्हणजे या ठिकाणी गोरक्षनाथांची या ठिकाणी वास्तव्य आहे. आणि म्हणून मैनाकिनीने जी वीट दिली ती सोन्याची, ती वीट मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये होती. मच्छिंद्रनाथांना दिशा करायचं, लघवीला जायचं होतं, ती वीट त्या ठिकाणी ती गोरक्षनाथांजवळ ती झोळी दिली. गोरक्षनाथांनी ती वीट घेतली, गर्भगिरी डोंगरावर फेकून दिली, की ज्या ठिकाणी आता गोरक्षनाथांचं वास्तव्य आहे त्या डोंगरावर फेकून दिली. तेव्हा नंतर मच्छिंद्रनाथ लघवी करून आले, पाहतात तर त्या समान दगड त्याच्या झोळीत घातला आणि झोळीत दगड घातला म्हणून ते सांगितले की अरे तू शिष्य बरोबर नाही, जे मला श्रीराज्यातून वीट दिली होती ती वीट मोडून मला श्रावण महिन्यामध्ये भक्तांना, साधूंना, संतांना भंडारा, महाप्रसाद, योगी, जपी तपी संन्यासी या सगळ्यांना प्रसाद द्यायचा होता, ते सुवर्ण मोडून आणि तू त्या समान धोंडा याच्यात घातलं. तेव्हा मच्छिंद्रनाथ रडू लागले, केस सोडू लागले, मृतिका मुखात घालू लागले, आंबरडा फोडू लागले, हाय हाय तू शिष्य बरा नाही, चांगला नाही तू. तेव्हा संजीवनी मंत्राचा पाठा करत शाबरी विद्येचे ज्ञात असणारे गोरक्षनाथ घरुणी गोरक्ष आणि मच्छिंद्राचा हस्त म्हणे चला गर्भगिरी प्रत, संपूर्ण डोंगर सोन्याचा केला आणि म्हणे घ्या तुम्हाला काय पाहिजे तेवढं सोनं घ्या. नंतर या डोंगरावर भरपूर श्रावण मासामध्ये भंडारे झाले, अन्नदान झाले, यक्ष किन्नर गंधर्व कवी नरहरी मालुनी त्याचं वर्णन नवनाथ ग्रंथामध्ये केलं.
धार्मिक विधीनंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला होता. भाविकांनी त्याचाही लाभ घेतला. या सात दिवसीय अखंड यज्ञ सोहळ्यामुळे परिसरात धार्मिक आणि आध्यात्मिक चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. बापू महाराज भगत यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वीपणे पार पडलाय. त्यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.